केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
सासऱ्याने समाजाची परवानगी न घेता प्रेमविवाह केला. त्यामुळे त्यांना तेव्हा अडीच लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. त्यांनी तो न भरल्याने सुनेसह मुलाला जात पंचायतमध्ये बोलावलं गेलं. त्यांनीही असमर्थता दर्शवल्याने पंचांनी या कुटुंबाच्या सात पिढ्या समाजातून बहिष्कृत करण्याचा आदेश दिला आहे. तसेच पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यास जीवे मारू अशा धमक्याही दिल्या. हा प्रकार बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आष्टी तालुक्यातील डोईठाण येथे घडलाय. हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाला होता. मात्र अखेर नऊ जणांविरोधात आष्टी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या निमित्ताने पुन्हा एकदा जात पंचायतचा मुद्दा समोर आल्याने खळबळ उडाली आहे. मालन शिवाजी फुलमाळी असं जात पंचायत पीडित सुनेचं नाव आहे. मालन यांचे सासरे नरसू फुलमाळी यांनी समाजाची परवानगी न घेता प्रेमविवाह केला होता. त्यांची जात ही नंदीवाले अशी आहे. तेव्हा जात पंचायत बसवण्यात आली. त्यामध्ये नरसू फुलमाळी यांना दोन लाख पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. परंतु अनेक वर्ष उलटल्यानंतरही त्यांनी हा दंड भरला नाही. त्यामुळे एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शिवाजी पालवे यांच्यामार्फत जात पंचायतमध्ये मालन यांना बोलावण्यात आले. ही पंचायत आष्टी तालुक्यातील डोईठाण येथे होती. त्याचप्रमाणे त्यांचे पती शिवाजी मुलांसह तेथे पोहोचले. या ठिकाणी पंचांसह समाजाचे आठशे ते नऊशे लोक अगोदरच जमलेले होते. त्या दिवशी निर्णय झाला नाही. त्यानंतर बावीस सप्टेंबर रोजी पुन्हा जात पंचायत बोलावली. सकाळी अकरा वाजता पंचांसमोर उभं केलं असता सासऱ्यांनी दंड भरला नाही म्हणून तुम्ही भरा असं त्यांना सांगितलं. तुम्हीही दंड भरला नाही तर समाजातून तुम्हालाही बहिष्कृत करू, तसेच पोलिसात तक्रार केल्यास जीवे मारू अशा धमक्या दिल्या. शेवटी दंड भरू न शकल्याने पंचांनी मालन यांच्यासह त्यांच्या कुटुंबाला सात पिढ्या समाजातून बहिष्कृत करण्याचा आदेश दिलाय. त्यामुळे मालन यांनी आष्टी पोलीस ठाणे गाठत तक्रार केली. त्यावरून आष्टी पोलीस ठाण्यात गंगाधर बापू पालवे, उत्तम हनुमंत फुलमाळी, गंगा गंगाराम फुलमाळी, चिन्नू रावसाहेब फुलमाळी, सुभाष फुलमाळी, बाबुराव रावसाहेब फुलमाळी, शेटीबा रामा काकडे, सायाजी सायबा फुलमाळी, गुलाब पालवे यांच्यासह इतर पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आमचे प्रतिनिधी अस्लाम कादरींसह शर्मिला शेळके, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.